हॅलो मित्रांनो,
हम्म, आता जेव.
हॅलो मित्रांनो,
बस.
हॅलो मित्रांनो, बाबू नाचलं माझं दिसते.
कोण नाही आणलं?
आईशी
तुझं फेवरेट काय आहे?
फेवरेट.
कोशिंबीर, चपाती, शेंगदाण्याची चटणी.
माझ फेवरेट.
हम्म. हा.
मज्जा मज्जा.
मज्जा मज्जा येशी.
पोपट आला आवाज, पोपटचा आवाज आलाय.
हो, पोपटचा आवाज आलाय. आपल्या घराच्या वर पोपट आलाय.
हम्म. बा ताटी ताटी दे.
काठी कशाला? पोपटाला मारायचं नाही. मांजर आल्यास मारायचं. मांजर आपलं दूध पिऊन जातं का नाही? दही दूध पिऊन जातं का नाही?
दरी बाबा.
कुठला?
आपण इथला द्यायला होतो.
कुठं?
पोट बाबा छातनं.
खरा बाबीच्या इकडं.
तार तार पिठी आणायला.
हा.
तर भाऊ होता.
तिथं भाऊ होता.
अंधारात.
अंधारात.
हं.
मग काय म्हणत होता तुला? असं करत होता.
दात होते.
हा, दात पण किडले होते त्याचे.
डोरेमोन टोपी डाली होती.
डोरेमॉनची टोपी घातली होती.
हा.
लयच आगाव भाऊ होता ती. काय पण करत होता. दात किडले होते, डोरेमॉनची टोपी काय घातली होती, कुत्र्यासारखा भाव भाव करत होता का? मग कसं करत होता?
नाही माहिती.
नाही माहिती. मग जेव मग तुझं तू. हम्म. ते सगळं संपवायचं हा.
पाणी पाणी घे.
आज शाळेमध्ये तुला काय शिकवलं होतं?
एक
हम्म.
दोन
होय, छी.
हलूला.
ते संपव.
हलू.
तुम्हाला परत मागितला ना, ते संपव सगळं. ते संपवल्याशिवाय उठायचं.
तू तू तू
हम्म. मी खाल्लंय, मी नाश्ता केलाय.
थाटी.
अरे मी खाल्लंय, तू पण नाश्ता केला का?
मी लावलं तर माझे छान पाणी चांदल.
तू कसं हात घालतो त्या पाण्यात? नाही घालायचं तसं, शी घाण.
मी हात लावला.